नमस्कार, भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Independence Day.
ही आमची शाळा नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक सत्तावन्न, विष्णुनगर दिघा, जिल्हा ठाणे.
हे आमच्या शाळेतील छोटे छोटे खोल्या.
तयार केला.
हा आमचा आठवीचा वर्ग. इथेच आम्ही robot तयार केला. आमच्या शाळेतील मुख्याध्यापक श्री अनिल मोरे सर यांचे मार्गदर्शनाने आम्ही robot तयार केला. आमच्या शाळेत लॅब नसल्यामुळे आम्ही आमच्या वर्गातच robot तयार केला. हा आठवीचा वर्ग.
आमच्या टीमच्या लीडर युवराज यांनीच आम्हाला robot बनवायची माहिती दिली.
आम आमच्या टीममध्ये मध्ये युवराज, प्रबोध, कोशन, कार्तिक आणि अंश आणि जय श्री यांनी सर्वांनी आम्ही मदत केली.
robot बनवण्यासाठी आम्ही कुठलाही बाहेरचा पार्ट वा वापरलेला नाही.
महाराष्ट्र शासनाने दिलेल्या robot पेटीतूनच आम्ही साहित्य वापरले.
यामध्ये brain, motor, wheels, controller, battery, plate, beam beam wires ब ह्या सर्व साहित्याने बनवले.
युवराज आणि प्रबोध रोबोटचे संचलन करत आहेत.
देशाच्या क्रांतिकारक भगतसिंग आणि तिरंगा रोबोटवर लावलेत आम्ही.
या रोबोटच्या निर्मितीसाठी आम्हाला साधारणतः आठ दिवस लागले. तब्बल आठ दिवसानंतर आम्हाला हा robot तयार करण्यात यश मिळाले.
आमच्या वर्ग शिक्षिका डॉक्टर अनिता मॅडम आणि Jitu sir, Yamini madam, Anil More sir, Sanjay sir
Sanjay sir.
यांनी आम्हाला रो रोबोटिक साहित्य बनव
साहित्याची ओळख करून दिली आणि robot बनवण्यासाठी आमची मदतही केली.
आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साहाय्याने नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक सत्तावन्नमध्ये रोबोटिक ध्वजारोहण करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिल मोरे सर यांनी सर्व उपस्थितांना प्रात्यक्षिकाद्वारे ध्वजारोहण करून दाखवले. अशा पद्धतीने भारतीय स्वातंत्र्य दिन सोहळा आम्ही साजरा केला.